आणि प्रत्येकाशी माननीय एकनाथ शिंदेसाहेब बोलायचे, जाणून घ्यायचे, निश्चितपणे सोडवण्याचा प्रयत्न करायचे. आणि मला माहिती आहे की त्यांच्या हाताला यश आहे आणि म्हणूनच आपण सर्वांना हे सगळं संधी मिळाली ती तीही त्यांच्याच प्रयत्नातून मिळाली. आणि मला ज्या अर्थी माननीय आमच्या शिवसेनेच्या सचिवांचा फोन आला त्या अर्थी हा विषय अत्यंत गांभीर्यानं त्यांनी सुद्धा घेतलेला आहे, लक्षात घ्या. नाही तर कोणी मला सांगा ना, मला काय माहिती होतं, बरोबर की नाही? हा, मला दिनकर अण्णांनी परवा येऊन सांगितलं होतं, अजय असं असं सगळी मंडळी बसली आहे, बाबा बसलेत, त्यांच्या भेटीला आपल्याला जायचं. परंतु काल मला आमच्या शिवसेनेच्या मुख्य सचिवांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला भेटून हे उपोषण कसं थांबवता येईल आणि त्यांच्या काय भावना आहेत त्या समजावून घ्या आणि मला कळवा. त्यामुळे शिवसेनेनं हा विषय सोडलेला नाही, हे पहिलं मी सांगायला आलो. शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसैनिक म्हणून मी या ठिकाणी आलो आहे, नाही तर इथे आलोच नसतो बाबा. पहिली गोष्ट ही. दुसरं, तुम्ही ज्या मैदानात बसला त्या मैदानाचं नाव अनंत कान्हेरे आहे मैदान आहे. हे स्वातंत्र्यवीरांचं मैदान ज्या, आणि हे नाव आहे ना, याचं नाव आधी गोल्फ क्लब होतं, याला नाव वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलं आहे. याला गोल्फ क्लब नाही, याला स्वातंत्र्यवीर आनंद कान्हेरेंचं नाव द्या. त्यामुळे ह्या मैदानाला एक व्या-, वास्तूला एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे ह्या वास्तूमध्ये तुम्ही केलेलं उपोषण, मला वाटत नाही ह्या वास्तूची काही गरिमा आहे, त्यामुळे वाया जाणार नाही. परंतु मी स्वतः परवा मंगळवारी मुंबईला जाणार आहे. मी साहेबांशी हा विषय व्यक्तिगत बोलेन. मी माननीय मंत्री महोदयांच्याही कानावर हा टाकणार आहे. आपण काल म्हटला की भरत शेठच्याही कानावर आपण हा विषय टाकू आणि अशी बैठक घडवून आणून काय करता येईल या संदर्भातला एक आलाय तुम्हाला दोन बा, त्यामुळे त्याआधी हा निर्णय होणं अपेक्षित आहे, नाहीतर त्या आशेपोटी ही सगळी मंडळी तशीच राहील. त्यामुळे संपला कार्यकाळ संपला आहे नाही. मग मला असं वाटतं आपण ताबडतोब ही बैठक घेतली पाहिजे. या संदर्भातलं गांभीर्य
एकाने आत्महत्या केली लातूर जिल्ह्यामध्ये.
म्हणजे आता याचं याचं अत्यंत
एकाला अटॅक आला, तो आता जे जे मध्ये मृत्यू झाला.
नाही. मग पाटील साहेब, मला असं वाटतं की एक छोटीशी नोट करून मला व्हॉट्सअपला आपण पाठवली तर मी ताबडतोब मी पण वर कळवतो. आणि या संदर्भातली एक बैठक, कारण ह्या बैठकीला नुसतं शिंदे साहेबांची बैठक घेऊन फायदा नाही आपल्याला, कारण मुख्यमंत्री यात असले पाहिजे, कारण ते आपल्या महायुतीचे प्रमुख आहेत आणि महायुतीचे प्रमुख म्हणून त्यांच्यापर्यंत ह्या भावना पोहोचवण्याचं काम आपण करू. शिंदे साहेबांना आपण सांगू. मला वाटतं या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी असले पाहिजेत. आणि मग नक्की काय निर्णय ह्या सगळ्यांच्या भवित भविष्याचा घ्यायचा आहे या संदर्भात आपल्याला आग्रहाची मागणी करण्याचा मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करेल. मी आपल्याला विनंती करणार आहे की ही जी मंडळी आहे यांनी आधी यांची तब्येत सांभाळावी, कारण कुठलाही लढा देण्यासाठी आपण सशक्त असलो पाहिजे, कारण हा लढाच आहे.
राहिला विषय, तुम्ही सांगितलं की नेपाळ वगैरे, तर हे काय नाही, हा आपला महाराष्ट्र आहे. आपण एवढे काय ल- छोटे मोठे आणि एवढे काय हे नाही. आपल्यात एक ताकद आहे लढण्याची, घेण्याची. नेपाळ हा वेगळा विषय होता, त्यामुळे ती चर्चाही करणे योग्य नाही. परंतु आपल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी मी स्वतःही आग्रही आहे आणि.